माझं नाव जब्बर महाराज बरं का. चारशे वर्ष वर्षापूर्वी शेख मोहम्मद दिंडी सोहळा चालू आहे पंढरपूरमध्ये. आणि तिथून पुढं बऱ्याचशा दिवसांनी काही आमचे लोक पांगलाले होते चौकड, काही पोटामुळं म्हणा, कशामुळं म्हणा, कशामुळं म्हणा, त्याच्यावर काही वर्ष दिंडी बंद पडली. दिंड पड बंद पडल्याच्या नंतर आमच्या आज्यांनी परमार्थ चाललेला, संस्था चाललेली, आमच्या वडिलांनी संस्था चाललेली, आमच्या थोड्या भावानी संस्था चालली. आणि आता माझ्या गळ्यात आलं. आम्ही काय केलं, मला हा दिंडी सोहळा का बंद आहे? शेख मोहम्मद बाबांचा दिंडी सोहळा चालू करायला पाहिजे. कारण का शेख मोहम्मद बाबा संत आहेत, मुसलमान नाहीत. कोणते संत मुसलमान आहेत? ज्ञानेश्वर माऊली ब्राह्मण आहेत का? तुकाराम महाराज मराठी आहेत का? एकनाथ महाराज ब्राह्मण? कोण शेख मोहम्मद मुसल मुसलमानाचं यांचं काय संबंध आहे? ज्या टायमाला परमेश्वराने जन्म दिला त्या मुसलमानची मुंज झाली का नंतर दोन महिन्यांनी केली? कवा केली? दोन महिने केली का बरं? जन्म जन्म काय मुसलमान आला होऊन? हं? अरे हा मराठी धर्म स्थापन झाला अख्ख्या जगात. या मराठी धर्माने सगळे वेग चालू केलेले आहेत. आता हा मराठी धर्म कुणाला ऐकू शकला नाही. तिथून पुढं आम्ही विचार केला भावाभावानी, म्हणलं दादा सगळे दिंडी सोहळे चालू शेख मोहम्मद बाबांचे, आणि आपलं जे म्हणजे म्हणजे बंद पडलं, म्हणजे आता चालू करायचं म्हणजे हा. मग आम्ही पैठणला चालू केला. पैठणला चालू केलं एकोणसाठ वर्ष झालं, नाही सदुसष्ट वर्ष झालं. आणि पंढरपूरला मग मी चालू केलं एकट्याने एकावन्न वर्षाचं, आता या या वर्षी एकावन्न वर्ष झालं दिलं. आणि नाशिक केंद्राला सत्तावीस वर्षापूर्वी चालू केली. शेख मोहम्मद बाबांचा जो झेंडा आहे हा सम झेंडा आहे. कसा? साऱ्या जगाचं एक आत्मा एक परमेश्वर आहे म्हणून त्यांनी दाखवलं रे. जातीभेद अजिबात केली नाही. काय त्यांनी सांगितलं? याचे कुळ माझे गेलं हरपणी, या कुलन धर्म हे कसे चालूच कुळ काय? हा जाती दोन होत्या, स्त्री आणि पुरुष. जगामध्ये एवढ्या दोन जाती येतात. मग त्यांनी सांगितलं हायसे केले या गोपाळे नाही सोळे ओले काटे क्या तिला झाला हा तर जन्माला केवढा हा. आणि कबीरापासून शेख मोहम्मदचा होता. आणि शेख मोहम्मदच्या वंश माझी नवी पिढी. हे हे का हे परमार्थ आहे आणि हा चालूच राहणार. मी सांगितलं पोरांचा पाय पडलो तीन तीन बाऱ्या, अरे बाबो अरे तुम्ही वाचक झालात, आता तुम्ही माझ्या दिंडीत आलात, तुम्ही कीर्तन करा, सगळं करा, बाबांचा दिंडी सोहळा चालू करा ना एवढा.
अरे तुम्ही जर नाही चालू केला तर हे बंद पडलं, बंद पडलं काय दिवसात. एवढं मोठं महान चालू असताना त्यांचं बंद पडत नाही का? हा ध्यान ठेवा. आमचे पाच मुलं तयार झाले गावात. आता हरिभक्त सोमनाथ भेटे, हरिभक्त सिद्धार्थ भेटे, हरिभक्त किसन आठवले, हरिभक्त सोमनाथ शेलार, हरिभक्त सु सुखदेव धांजे या मुलांनी खरोखर मनावर घेतलं, पण तसं नाही मनावर घेतलं त्यांनी. वर्षात दिंडी सोहळा चालू केला. वा काय दिंडी सोहळा, दोन वर्षात दोन वर्षात एवढा सोहळा, अरे वा, माझ्या लक्षात नव्हतं, स्वप्नात नव्हतं. असं मग आमच्या मुलांनी काम केलं. त्यांच्या पाठीमागे सगळ्या तालुक्यांनी जिल्ह्यांनी लक्ष दिलं आणि त्यांचं पाऊल पुढे, शेख मोहम्मदांचं पाऊल पुढे ठेवला. कारण का मी म्हणलं बाबा आता मी म्हातारा झालो, आता दिंडी बंद व्हायच्या मागे तुम्ही एवढा हा दिंडी सोहळा मुंबईला चालू केला, त्यांनी चालू केला. माझं समाधान. या पर्वाला मी सहकार्य, मी स्वतः जबाबदार आहे. का जर कुणी गव्हर्नमेंटचा माणूस आला, एखादा पुढारी आला, कुणी जरी आहे, ज्या टायमाला तो माझं मुंडकं छाटीन फेकून देईन, त्या टायमाला बंद होणार आहे, तर ते चालू राहणार. आणि आता तर प्रश्नच नाही राहिला, आता आता तर चालूच झालं. आता तर ह्या मुलांना जिल्ह्यातून पाच जिल्ह्यातून सहकार्य झाले. आता यांच्या पुढे ताकदच नाही कोणाची. आता लक्षात ठेवा तुम्ही. आणि हे मुलं जोपर्यंत आयुष्यात तोपर्यंत चालते, तिथपर्यंत त्यांच्या मुलं पुढे चालतील. अशी हे परंपरा पंढरीचं वास चंद्रभागा स्नान आणि केलं विठ्ठलाचे याचे माझं घर जन्म जन्मांतरी मागणी सर, हे जन्मोजन्मी हा शेख मोहम्मद दिंडी सोहळा आमचे पाच मुलं हे चालू ठेवणारे, एवढी तुम्हाला विनंती करतो.